छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार Rahul Gandhi आज आणि उद्या Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आहेत. विविध कार्यक्रमांची रेलचेल जी आहे ती पाहायला मिळते. Congress चे नेते आमदार Satej Patil आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा की तब्बल 10 वर्षानंतर Rahul Gandhi येत आहेत, काय वाटतंय? एक कुठेतरी ऊर्जा देण्याच्या निमित्तानं त्यांचा दौरा आहे.
नाही, निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होतंय याचा आनंद maharashtra तल्या तमाम सगळ्यांना त्या ठिकाणी, कारण की राहुलजी आमचे नेते आहेतच, त्याचबरोबर आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होतंय, हा एक सुवर्णयोग म्हणावा लागेल. आणि मला वाटतं एक आनंदाचं वातावरण आहे, समाधानाचं वातावरण आहे. आज ते पुतळ्याचं उद्घाटन करून उद्या, आज त्यांचा Kolhapur मध्ये मुक्काम आहे आणि उद्या सकाळी संविधान सन्मान रॅली या पद्धतीचं एक maharashtra तून 1000 लोक आलेत. आज संविधानावर जो घाला चाललेला आहे, संविधान बदलण्याचा जो घाट घातला जातोय त्याच्या विरोधात या ठिकाणी सगळे लोक एकत्रित येऊन तिथेही त्यांचं भाषण त्या ठिकाणी होणार आहे.
मला सांगा की हा जो पुतळा आहे तो बघितल्यानंतर एक वैशिष्ट्यपूर्ण पुतळा वाटतो. पुतळ्याची वैशिष्ट्ये काय आहेत आणि पुतळा उभारत असताना नेमकी काळजी काय घेतलेली आहे, कारण आपण पाहतो की मालवणमधली दुर्घटना आपल्या डोळ्यासमोर आहे.
नाही, गेले वर्षभर या पुतळ्याचं काम चालू आहे. साधारणपणे शिल्पकाराने जवळजवळ 5 महिने साधारणपणे घेतलेले आहेत. बहुशस्त्र म्हणजे सगळी शस्त्र छत्रपती शिवाजी महाराजांची या पुतळ्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि संपूर्ण ब्रॉन्झचा हा पुतळा जवळजवळ 2 टन या पुतळ्याचं वजन साधारणपणे आहे. आणि कारागिरांनी, शिल्पकारांनी 4-5 महिने आपला जीव ओतून हे शिल्प तयार केलेलं आहे.
या शिल्पाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं Rahul Gandhi येत आहेत, पण पश्चिम maharashtra त विशेष करून फोकस जो आहे तो राहुल गांधींचा दिसतोय, कारण परवा सांगलीला होते आणि त्याच्यानंतर आता Kolhapur ला.
नाही, Congress ला बळ देणं, महाविकास आघाडीला बळ देणं हे आमचे नेते राहुलजींचं प्रयत्न असणारच आहे. आणि आपण त्याचा परिणाम लोकसभेमध्ये बघितला की महाविकास आघाडीला राज्यामध्ये, देशामध्ये इंडिया आघाडीचं जे मॅन्डेट आहे त्यामध्ये महाविकास आघाडीला जो maharashtra तून मॅन्डेट आला हा 2 नंबरला मॅन्डेट आला, म्हणजे उत्तर प्रदेशनंतर. आणि त्यामुळं लोकांचा प्रतिसाद हा Congress च्या बाजूने आहे, राहुलजींनाही कल्पना आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. निश्चितपणे आम्हाला महाविकास आघाडी म्हणून, Congress म्हणून आम्हाला निश्चितपणे याचा फायदाच होणार आहे.
आधी लोकसभेचा गड, त्याच्यानंतर लोकसभेला Congress चा गड, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा गड, आता भाजपचा काही आहे, पण आता पुन्हा हा गड सर करण्याच्या दृष्टीने व्यूहरचना आजच्या दौऱ्यामध्ये आखली जाईल असं दिसतंय.
नाही, भाजपचा आता काय विषय राहिलाय मला वाटत नाही, कारण त्यांची तडफड फक्त चालू आहे. त्यांची मी म्हणलं तसं आता भाजपची नटबोल्ट निकळत चाललेले आहेत. आणि आत्ताच महायुतीमध्ये आपल्याला लक्षात येईल की जागा वाटपामध्ये किती संवाद आहे आपल्या लक्षात येईल, कारण की भाजपनं निश्चित केलेलं आहे ते 164 जागा लढणार आहेत. आता मग राहिलेल्या मित्रपक्षांना 120 जागामध्ये त्यांना राहावं लागेल आणि म्हणून हे सगळे जे काय आहे ते आता आपल्याला हळूहळू त्यांच्यातली दुही आपल्याला दिसून येईल. परंतु maharashtra तल्या जनतेची इच्छा आहे की महाविकास आघाडी यावी आणि आम्ही त्या दृष्टीनं प्रयत्न करत आहोत.
महाविकास आघाडीमधलं जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे त्याची बैठक पण झालेली आहे. सगळं काही व्यवस्थित आहे? कारण बाहेर बातम्या येतात की जागा मागण्यावरून
नाही, काही मतभेद त्या ठिकाणी नाही. जवळजवळ 200च्या वर जागा क्लिअर झालेल्या आहेत आणि तिन्ही पक्ष अगदी सामंजस्यानं जातात, कारण की आपण बघितलं लोकसभेमध्ये देखील सामंजस्यानं वाटप झालेलं आहे.
आपण पाहिलं की लोकसभेला देखील सामंजस्यानं वाटप झालेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड होईल आणि Rahul Gandhi यांचा हा जो दौरा आहे तो Congress साठी नक्कीच बळ देणार आहे, अशा प्रकारचं मत Satej Patil यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरा मिथुनसह प्रताप नाईक, zee 24 तास, Kolhapur.
Zee 24 Taas.